महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश वलसन सराफ, हडपसर, पुणे. पुणे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मांजरी उपबाजारामध्ये शेतकरी ते थेट ग्राहक विक्री असताना संचालक मंडळाने खोतेदारांना शेतमाल विक्रीसाठी परवानगी दिल्यानं शेतकऱ्यांनी आंदोलन छेडले असून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळापैकी संचालक सुदर्शन चौधरी यांनी सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून आंदोलनामध्ये उडी घेतली आहे. त्यानंतर आज पाचव्या दिवशी संचालक रोहिदास उंदरे आणि रवींद्र कंद यांनी शेतकऱ्यांची भेट घेऊन हा बाजार शेतकऱ्यांचाच असून येथे फक्त शेतकरी ते ग्राहक असा बाजार चालणार असल्याचं सांगत शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. लवकरच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी आणि रयत क्रांती संघटनेचे प्रमुख माजी मंत्री सदाभाऊ खोत हे आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. तसेच रयत क्रांती शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत काळभोर हे आंदोलन सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिलेत. त्यामुळे आता बळीराजाला नवीन बळ येणार आहे. ही आंदोलनाची लढाई नक्की जिंकतील अशी आशा शेतकऱ्यांना लागून राहिली आहे. तसेच हवेली आणि दौंड तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींनी पत्रक देऊन शेतकऱ्यांना पाठिंबा दिलाय. परंतु अजूनही हवेली तालुक्याचे आमदार अशोक पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नसून हवेलीतील शेतकऱ्यांनी याबाबत आमदार अशोक पवार यांनी शेतकऱ्यांना पाठिंबा द्यावा अशी मागणी केली आहे. हा बाजार कुठल्याही पक्षाचा नसून फक्त शेतकऱ्यांचा आहे, याचा विचार सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांनी करून फक्त शेतकरी बाजारासाठी शेतकऱ्यांना पाठिंबा द्यावा अशी विनंती हवेलीतील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती रवींद्र कंद यांनी सांगितले की हा बाजार फक्त शेतकऱ्यांचा असून कोरेगाव मूळ येथे जागेत खोतीदारांची परवानगी दिली नसून थोड्याच दिवसात इथे बाजार सुरू होणार आहे. तसंच मांजरी बाजारात काही कडक अटी टाकून खोतीदारांना परवानगी दिली आहे, परंतु या अटीचं उल्लंघन केल्यास कारवाई करण्याची मागणी केली जाते आहे. त्यामुळे हा बाजार फक्त शेतकरी ते थेट ग्राहक असाच राहणार आहे. रवींद्र कंद यांनी सांगितले की आम्ही संचालक शेतकऱ्यांच्याच बाजूने असून काही गैरसमज झाले असल्यास ते शेतकऱ्यांनी दूर करावे आणि हा बाजार फक्त शेतकऱ्यांसाठीच आणि आम्ही पण शेतकऱ्यांचे राहणार आहोत. संचालक रोहिदास सुंदरे यांनी सांगितले की मांजरी उपबाजाराची संकल्पना शेतकरी ते थेट ग्राहक असून शेतकऱ्यांना दोन पैसे कसे जास्त मिळतील आणि ग्राहकांना ताजा माल मिळेल आणि विक्री करताना त्यांना दोन पैसे मिळतील यासाठी हा बाजार आहे. त्यामुळे ग्राहक आणि शेतकऱ्यांनी या संकल्पनेचं स्वागत केलंय. खोदीदार आणि दुबार विक्री करणारे या बाजारात शेतीमालाचे भाव पडून शेतकऱ्यांचा माल घेत असताना त्यामुळे शेतकऱ्यांचे खूपच नुकसान झालंय. त्यामुळे येथील बाजारात खोतीदारांनी पूर्णपणे बंद झाले अशी संचालकांची मागणी आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठीच निवडून गेलेलो असून कितीही संघर्ष करावा लागला तरी आम्ही शेतकऱ्यांच्याच बाजूने असल्याचं स्पष्ट मत रोहिदास सुंदरे यांनी दिले. महाराष्ट्रामधील हा एकमेव बाजार असून शेतकरी ते ग्राहक थेट माल विक्री करता येतो, पण व्यापाऱ्यांच्या दबावाला बळी पडून संचालक मंडळाने एक फेब्रुवारीपासून मांजरी उपबाजारात खोतीदार विक्री चालू करण्याचा निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांवर खूप मोठा अन्याय झालाय. हवेली तालुक्यातील अनेक गाव पुढारी हे व्यापाऱ्यांची बाजू घेत असून एक शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांच्या बाजूची नसून व्यापाऱ्यांची बाजू घेऊन शेतकऱ्यांना बिर्याणीचं आमिष दाखवलं होतं, परंतु बळीराजा त्या आमिषाला बळी न पडता आंदोलन आणखी तीव्र केले. यावेळी या संघटनेचा सुदर्शन चौधरी यांनी निषेध व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.